सुभाष नगर रोडवरील रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या ब्रिजखाली कोंबड्या भरून जाणाऱ्या पिकअप व दुचाकी वाहनाचा अपघात झाला या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला असून एक, एक जखमी आहे जखमीवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे टाकईकडून सुभाष नगरकडे जाणाऱ्या रत्नागिरी नागपूर महामार्गाच्या ब्रिजजवळ झालेल्या अपघातात मिर्झेतील इर्शाद रियाज मगदुमवय वर्ष बत्तीस राहणार मुजावर गल्ली याचा जागीच मृत्यू झाला आयराब शोकत देसाई राहणार मुजावर गल्ली हा जखमी झाला असून त्याच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत इरशाद व आयराब हे दोघे मोटारसायकलवरून सर्व्हिस रोडवरून मालगावच्या दिशेने जात असताना सुभाषनगरकडून महिषाकडे कोंबडा भरून येणारा पिकअप रत्नागिरी नागपूर हायवेच्या ब्रिज खालून जात असताना मोटरसायकलने पिकअपला जोरदार धडक दिली अपघात इतका भीषण होता की इरशाद याच्या डोक्याला जब्बर मार लागल्याने मोठा रक्तस्त्राव होऊन त्याचा जागीच मृत्यू झाला तर सायराब देसाई हा जखमी झाला अपघात पाहण्यासाठी मोठी गर्दी होती अपघात स्थळी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे कर्मचारी तात्काळ दाखल होऊन पंचनामा केला याबाबत मिरज ग्रामीण पोलिसात नोंद आहे सुलेमान माजी उपसरपंच ग्रामपंचायत आज टाकळी तासगाव बेळगाव हायवेवर टाकळी या ठिकाणी आज एका निष्पाप तरुणाचा हायवे डेव्हलपमेंटच्या चुकीमुळं तिथे तिथं रिफ्लेक्टर नसल्यामुळं किंवा इथं काही दिशादर्शक किंवा बांडे नसल्यामुळं इथं एखादी निष्पा तरुणाचा जीव गेलेला आहे आणि याच प्रकारचं अनेक प्रकारे हायवे हायवे डेव्हलपमेंटच्या चुकीमुळं अनेक निष्पाप तरुणांचे लहान मुलांचे महिलांचे जीव गेलेले आहेत या ठिकाणी मला हायवे डेव्हलपमेंटला एवढंच सांगायचं आहे की या ठिकाणी हे जर स्पीड ब्रेकर आणि जर आपले रिफ्लेक्टर असले तर माणूस हळू जातोय येणारा जाणाऱ्याला माहित नसतंय की डिव्हायडर कुठं आहे ते टनर कुठं आहे हे माहीत नसल्यामुळं माणूस बेफॉर्म जात असतो आपल्या दुंदीत आपल्या विचारात जात असतोय त्यामुळं माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला पण माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा हायवे डेव्हलपमेंटला आपला हा अभिप्राय कळवावा आणि निष्पाप लोकांचे जीव जाण्यापासून वाचवावं आणि तसंच या ठिकाणी या हायवे डेव्हलपमेंट वाल्यांचा मी या जाहीर निषेध करतो आणि याच त्यांनी रिफ्लेक्टर आणि जर डिव्हायडर किंवा स्पीड ब्रेकर नाही केले तर या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देतो दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा मराठी न्यूज चॅनल